नमस्कार, रामकृष्ण हरी. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर अभिप्राय द्यायला विसरू नका. अजून कोणत्या संतवाणीचा अर्थ जाणून घ्यायचा आहे ते कमेंटमध्ये लिहा आणि संतांची संतवाणीला सबस्क्राईब करून भक्तीच्या मार्गावर आमच्यासोबत जोडलं जा. या अभंगात संत बहिणाबाई यांनी संत तुकाराम महाराजांच्या कृपेने त्यांना झालेल्या काव्यरचनेच्या प्रतिभेचे वर्णन केले आहे. टाळ्या चिपोळ्यांचा ध्वनी ऐकता आनंद हा चित्ता सामावेना. या ओळींमध्ये बहिणाबाई म्हणतात की टाळ्या आणि चिपोळ्या यांचा आवाज ऐकून त्यांच्या मनात इतका आनंद झाला आहे की तो आनंद त्यांच्या हृदयात मावेनासा झाला आहे. टाळ्या चिपोळ्या हे कदाचित कीर्तन किंवा भजनातील आनंदी वातावरणाचे प्रतीक असावे, जे तुकाराम महाराजांच्या उपस्थितीशी संबंधित आहे. लावियेले नेत्र निद्रेत जागृती तुकाराम मूर्ती देखियेली. बहिणाबाई सांगतात की त्यांनी डोळे मिटले असताना म्हणजेच निद्रेत असतानाही त्यांना जागृतीचा अनुभव आला आणि त्यांना संत तुकाराम महाराजांची मूर्ती रूप दिसली. याचा अर्थ असा की तुकाराम महाराज त्यांना स्वप्नात किंवा एका गहन आध्यात्मिक अनुभवात दिसले. ठेवियेला हस्त मस्तकी बोलून दिधले वरदान कवित्वाचे. तुकाराम महाराजांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्यांना कवित्व करण्याचे वरदान दिले असे बहिणाबाई सांगतात. ही ओळ बहिणाबाईंना काव्यरचना करण्याची शक्ती आणि प्रेरणा तुकाराम महाराजांच्या कृपेनेच मिळाली हे स्पष्ट करते. बहिणी म्हणे नेणे स्वप्न की जागृती, इंद्रियांच्या वृत्ती वोसरल्या. शेवटी बहिणाबाई म्हणतात की त्यांना हे स्वप्न होते की जागृती हेच कळेनासे झाले आहे. या अनुभवामुळे त्यांच्या सर्व इंद्रियांच्या वृत्ती, हालचाली, कार्य शांत झाले आहेत, विरून गेले आहेत. हा अनुभव इतका तीव्र आणि विलक्षण होता की त्यांना सत्य स्वप्न यातील फरक कळेनासा झाला. एकूण भावार्थ. या अभंगातून संत बहिणाबाईंनी संत तुकाराम महाराजांविषयीची त्यांची पराकोटीची श्रद्धा आणि भक्ती व्यक्त केली आहे. तुकाराम महाराजांच्या कृपेनेच त्यांना काव्यरचनेची प्रतिभा प्राप्त झाली हा त्यांचा दृढ विश्वास या अभंगातून दिसून येतो. हा अनुभव त्यांच्यासाठी केवळ एक स्वप्न नसून एक गहन आध्यात्मिक जागृती होती, जिने त्यांचे जीवन आणि त्यांची इंद्रिये व्यापून टाकली. यामुळे त्यांना एक अद्भुत आनंद आणि समाधान मिळाले. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी. नामस्मरण करा, आनंदात रहा.